पिकअप आणि ड्रॉप सुविधा समेत मोफत वाहतूक सुविधा. आता हे बघा तुम्ही, जो दिव्यांग असेल त्यांना घरून आणणे किंवा घरून घरी सोडणे मतदान झाल्यानंतर, हे पण सुविधा इलेक्शन कमिशननी खूप सुंदर अशी सुविधा दिव्यांगासाठी घेतलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे की भारतामध्ये जे Election Commission आहे त्यामध्ये दिव्यांगांना काय काय सुविधा आहेत, त्यामध्ये इलेक्शनमध्ये आपण दिव्यांग नोंदणी कशी करू शकतो, आज आपण त्याबद्दल माहिती बघणार आहे. त्या पहिले थोडं तुम्ही पण माहिती करून घ्या की भारतीय निर्वाचन आयोग म्हणजे Election Commission यांचे मुख्य निर्वाचन आयुक्त आहे श्री राजीव कुमार, निर्वाचक आयुक्त आहे ज्ञानेश्वर कुमार, निर्वाचक आयुक्त आहे डॉक्टर सुखबीर सिंग संधू. हे तीन आपले आहे. यांनी दिव्यांगाविषयी काय काय यांना सुविधा दिल्या देण्यात येते आज आपण तेच बघणार आहे. बघा, अपंग मतदान, अपंग व्यक्ती पी डब्ल्यू डी एससाठी समान प्रवेश फ्रेमवर्क तयार करण्यासाठी आयोग कटिबद्ध आहे, जे त्यांच्यामध्ये मतदारांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रतिसाद, आदर आणि सन्मान या मूलभूत तत्वावर समर्पित आहे आणि सुधारित सेवा ऑफरसाठी आणि त्यांच्या निवडणूक सहभाग वाढवण्यासाठी पुढाकार समर्थ द्या. म्हणजे जे दिव्यांग लोक आहेत त्यांना तुम्ही पुढाकार द्या का बा तुम्ही इलेक्शन आयोगाला असे सांगितले आहे की दिव्यांग लोक जे पण असतात त्यांचा आत्मविश्वास वाढवा, त्यांच्या पायावर मूलभूत मूलभूत तत्वावर त्यांना सामर्थ्य वाढवा, त्यांनी मतदान जाग जनजागृती करा, त्यांच्यासाठी एक आपण त्यांनी इलेक्शन कमिशननी आपल्यासाठी सांगितलं आहे. अपंग व्यक्तीचे हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार एकवीस अंगापैकी एक असलेले मतदार यांना अपंग मतदार म्हणून संबोधले जाते. आत्तापर्यंत पी डब्ल्यू डी मतदार खालील चार श्रेणीमध्ये मतदान यादीत नोंदले गेले आहे. म्हणजे जे आपल्या अधिनियम दोन हजार सोळाचा आहे त्यामध्ये एकवीस प्रकारच्या डिसेबिलिटी आहे, त्यापैकी आतापर्यंत आपल्याला चार इथे फक्त चार डिसेबिलिटी इथे नोंद नोंदले गेले आहेत. त्या म्हणजे दृष्टी म्हणजे ब्लाइंड लोक, भाषण आणि श्रवण अक्षमता, लोकोमोटर डिसेबिलिटी अक्षमता व इतर, हे फक्त आपल्याला चार पाच इथे दिलेले आहे. यांनी आतापर्यंत हे नोंदी केली आहे. पी डब्ल्यू डी मतदार ऑनलाईन नोंद नोंदीद्वारे फॉर्म सहा सबमिट करून किंवा मतदार सेवा केंद्रावर किंवा सक्षम ई सी आय अर्जाद्वारे फॉर्म सबमिट करून वरीलपैकी कोणतीही श्रेणी श्रेणीमध्ये नोंदणी करू शकतो. म्हणजे आपण जो इलेक्शनचा आपण जेव्हा इलेक्शन कार्ड काढायला जातो तेव्हा त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही मतदान करताना फॉर्म नंबर सहा सबमिट करून त्यावर आपण सांगायचं की लोकोमोटल आहे, दृष्टीहीन आहे की भाषण आणि श्रवण आहे. त्यामध्ये लोकोमोटर डिसेबिलिटी असली का आपल्या मतदान कार्डवर पण तेच येणार. आपण फॉर्म सहा सबमिट करून पण करू शकतो किंवा मतदान केंद्रावरून पण करू शकतो किंवा सक्षम ई सी I या अर्जाद्वारे पण आपण फॉर्म इथे सबमिट करू शकतो. पी डब्ल्यू डी एससाठी आयोगाकडून पुढाकार, म्हणजे आता पी डब्ल्यू डीसाठी म्हणजे दिव्यांगासाठी इलेक्शन आयोगाने काय काय केलं आहे आपल्यासाठी, आज आता आपण तेच बघणार. आयोगाने दिव्यांग व्यक्तींना निवडणुकींना सुलभ करण्यासाठी वेगवेगळे विविध हस्तक्षेप केले आहेत. घेतलेले काही उक उपक्रम हे आहेत. म्हणजे त्या दिव्यांग व्यक्तीसाठी व त्यांच्यासाठी इलेक्शन हे सोपं आणि चांगलं व्हावं त्यासाठी त्यांनी हस्तक्षेप घेतला आणि त्यांनी काही काही उपक्रम पण केले आहे. सर्व अपंग व्यक्तीचे मतदान केंद्रनिहाय मॅपिंग. सर्व मतदान केंद्र तळमजल्यावर असणार आहेत. म्हणजे जे पण मतदान असणार कुठे पण ते म्हणजे खालीच राहणार, वर तर राहणार नाही, कारण की दिव्यांगांना चढण्या उतरण्यासाठी त्रास होतो. ए एम एफ अंतर्गत पी डब्ल्यू डी अनुकूल सुविधा, म्हणजे हे पण आपल्याला एक सुविधा आहे ए एम एफ अंतर्गत. पी डब्ल्यू डीसाठी वेगळी रांग, म्हणजे आपल्याला जे इलेक्शनसाठी असते रांग त्यामध्ये आपल्याला जास्त वेळ उभे राहता नाही येत, काही करता नाही, त्यासाठी पी डब्ल्यू डी दिव्यांगासाठी एक वेगळी रांग असते. घरपोच मतदानाची पर्याय सुविधा, म्हणजे आपल्याला का बा कुठे चालता येणार नाही, म्हणजे तो पूर्ण शंभर टक्के डिसेबिलिटी आहे, त्याला कुठे चालता येत नाही, कुठे काहीच करता येत नाही, त्यासाठी घरपोच मतदान करण्याची पण सुविधा आहे. ब्रेलमध्ये मतदान, E P I C S slip, म्हणजे ब्रेलमध्ये म्हणजे ज्या आपण Election Commission असते त्यामध्ये पण ब्रेलमध्ये पण आपण मतदान करू शकतो. ब्रेलमध्ये त्यावर भाषा लिहिली असते, त्यावर आपण ते मतदान होते. ई एमवर ब्रेल वैशिष्ट्ये, म्हणजे E M E M I machine राहणार, त्यावर पण ब्रेल वैशिष्ट्ये म्हणजे ब्रेलमध्ये सगळं लिहिणार लिहिले राहणार. योग्य ग्रँडिंगसह व्हीलचेअर आणि रॅम्प, म्हणजे त्या जिथे इलेक्शन राहणार त्यामध्ये आपण दिव्यांगासाठी व्हीलचेअर किंवा रॅम्प राहणार, त्यांना जाण्या येण्यास त्रास नाही व्हावा कोणता, त्यांच्यासाठी व्हीलचेअर राहणार आणि उतरण्यासाठी रॅम्प राहणार. पिकअप आणि ड्रॉप सुविधा समेत मोफत वाहतूक सुविधा. आता हे बघा तुम्ही, जो दिव्यांग असेल त्यांना घरून आणणे किंवा घरून घरी सोडणे मतदान झाल्यानंतर, हे पण सुविधा इलेक्शन कमिशनने खूप सुंदर अशी सुविधा दिव्यांगासाठी घेतलेली आहे इलेक्शन कमिशननी. ते पण Election Commission आहे, ते पण दिव्यांगासाठी खूप काही सोचतात. धन्यवाद मित्रांनो.